एकोणतीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालखंडामध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवायचे आहे. त्या अनुषंगाने आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांचं दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीसचं एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अठरा आठ दोन हजार पंचवीसचं राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. पत्राचा विषय आहे राष्ट्रीय क्रीडा दिन दोन हजार पंचवीस साजरा करण्याबाबत. आता आपण थोडक्यामध्ये या पत्रात काय म्हटलं ते जाणून घेऊया. उपरोक्त विषयानुसार केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा मंत्रालय यांच्या वतीने दरवर्षी दिनांक एकोणतीस ऑगस्ट हा दिवस मेजर ध्यानचंद यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारताच्या समृद्ध क्रीडा वारशाचा आणि जागतिक व्यासपीठांवर देशाला अभिमान वाटणाऱ्या आपल्या खेळाडूंच्या कामगिरीचा उत्सव साजरा करण्यासाठी आहे. सन दोन हजार पंचवीस या वर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन हा ऑलिम्पिक भावना आणि उत्कृष्टता, मैत्री आणि आदर या मूलभूत मूल्यांना भारताची आदरांजली म्हणून साजरा केला जात आहे. दिनांक एकोणतीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत तीन दिवस सर्व वयोगटातील व्यक्तींसाठी राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करावयाच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. यावर्षीची संकल्पना ही खेळाच्या सामर्थ्याने निरोगी, सर्वसमावेशक आणि सक्रिय भारत निर्माण करणे ही असून त्यानुसार राष्ट्रीय क्रीडा दिनाचे आयोजन करावयाचे आहे. या काळात मजेशीर आणि स्पर्धात्मक खेळ आयोजित करणे, विद्यार्थ्यांना आणि स्थानिक समुदाय यांना प्रेरित करण्यासाठी माजी खेळाडूंना आमंत्रित करणे आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संडे सायकलवर हा उपक्रम आयोजित करून त्या माध्यमातून नागरिकांना सामुदायिक सायकलिंगमध्ये सहभागी करून घेऊन तंदुरुस्तीला प्रोत्साहन देणे आणि स्थूलतेविरोधात लढणे असे उपक्रम आयोजित केले जाऊ शकतात. यासाठी पुढील मुद्द्यांप्रमाणे कार्यवाही करावी. या ठिकाणी आपल्याला कार्यवाहीस्तव चौदा महत्त्वाचे असे मुद्दे दिसत आहे.
याविषयी आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत आणि हा उपक्रम कार्यान्वित करण्याबाबत आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व क्षेत्रीय अधिकारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक यांना प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी आपल्या स्तरावरून सूचित करावे. तसेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सदर उपक्रमात सहभागी होऊन व्हिडिओ समाज माध्यमांवर शेअर करावेत. याकरिता जिल्ह्यातील नोडल अधिकारी यांनी प्रयत्न करण्याबाबत प्राचार्यांनी संबंधितांना आदेशित करावे. सदर कार्यक्रमाचा अहवाल माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी परिषदेतील कला क्रीडा विभागाच्या ईमेल I डीवर सादर करावा, असं माननीय उपसंचालक, सामाजिक शास्त्र व कला क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलं आहे. यामध्ये काही मार्गदर्शक सूचना आहे. त्यानंतर ब्रीदवाक्य, हॅशटॅग कोणते वापरायचे, उद्दिष्ट कोणते आहे, कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे आणि दिनांकानुसार कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत तेही या ठिकाणी दिलेलं आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळच्या परिपाठात मेजर ध्यानचंद यांना श्रद्धांजली, फिट इंडिया प्रतिज्ञा आणि साठ मिनिटे सांघिक क्रीडा व मनोरंजनात्मक खेळ अपेक्षित आहेत. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला शाळा महाविद्यालय स्तरावर क्रीडा विषयावरील वादविवाद, तंदुरुस्तीवरील व्याख्याने, स्थानिक खेळांच्या क्रीडा स्पर्धा, इंडोर खेळ स्पर्धा. त्यानंतर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला संडे सायकलवर हा उपक्रम आयोजित करून त्या माध्यमातून नागरिकांना सामुदायिक सायकलिंगमध्ये सहभागी करून घेणे. याशिवाय या ठिकाणी आपल्याला काही उपक्रम सुद्धा दिसत आहे. वयानुसार उपक्रमाच्या काही सूचना आहेत. प्रसिद्धी आणि प्रोत्साहनाचं धोरण सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. नोंदणी आणि अहवाल आणि याशिवाय अन्य काही महत्त्वाच्या सूचनाही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सदर अत्यंत महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.